प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता सागर मात्र सावनीला सुनावतो की मुलांना कसं सांभाळायचं याचं ट्रेनिंग घे तू मुक्ताकडनं, तुला काही जमत नाही, फक्त मुलांना जन्म देऊन होत नाही. इकडे मात्र सावनी खूप वैतागते आणि मुक्ता मुक्ता सारखं म्हणत असताना तिचं एखादं देऊळच बांधा असं म्हणून ती खूपच वैतागते. मुलं माझी पण हिला मुलं सांभाळायची फार हौस आहे असं म्हणत असते. दुसरीकडे मात्र सागर तिथून निघून गेलेला असतो आणि आता संध्याकाळी सगळ्यांची जेवणं झालेली असतात आणि मुक्ता भांडी घासते. तेवढ्यात इंद्रा तिथे येते आणि ती विचारते, काय करतेस गं तू? तेव्हा मुक्ता तिला सांगू लागते, मी भांडी घासून घेते. आणि स्वाती तेवढ्यात येते, पण तू का घासते आहे भांडे? तर आता राहू दे, आम्ही घासू सकाळी. तर तेव्हा मुक्ता म्हणते, नको सकाळी नको, म्हणजे रात्रीची भांडी मम्मींना ठेवलेली आवडत नाही ना, आणि मग त्यामुळे मी आवरून घेते. तर आता इथे इंद्रा म्हणते, बाई तू फक्त एकटीच आहे घरामध्ये जी माझं ऐकते आणि त्याचा आता मला त्रास होतो आहे आणि तू आता जा तुझ्या खोलीत आणि झोपून घे. तर तेव्हा ती म्हणते, कशाला, पण मी आवरून घेते ना पटकन, एवढी भांडी आवरते, ओटाबिटा पुसते आणि मग जाते. तेवढ्यात आता ती म्हणते, तुला प्रेमात सांगितलेलं कळत नाही का गं? तर आता स्वाती म्हणते, तुझी सून बघ मम्मी, काय तुझं ऐकतच नाही. तर ती म्हणते, चल लवकर इथनं झोपायला. तर आता इंद्रा म्हणते, तू माझ्या डोक्यात जाऊ नको हां स्वाती, हिला घेऊन जा इथनं. आणि त्यानंतर स्वाती तिला तिथून घेऊन जाते आणि तेव्हा मुक्ता तिला म्हणते, या चिडल्याय माझ्यावर, पण मी काय केलं? तर तेव्हा स्वाती म्हणते, चल तू तुझ्या रूममध्ये. आणि इकडे रूममध्ये घेऊन आल्यावर इंद्रा म्हणते, आता या बयाला मी बरोबर कामाला लावते. तर आता इकडे स्वाती म्हणते, तू आराम कर. आणि तेवढाच सागर म्हणतो, काय झालं? तर स्वाती म्हणते, सांभाळ बाबा तुझ्या बायकोला. सागर म्हणतो, काय झालं? तर मुक्ता सांगू लागते, काय नाही, मी तर फक्त काम करत होते, तर मम्मी माझ्यावर रागवल्या. इकडं इंद्रा म्हणते, आता हिला कामालाच लावते बरोबर. आणि असं म्हणून जोरजोरात सावनी सावनी म्हणून इंद्रा जोरजोरात ओरडू लागते. तेवढ्यात सावनी बाहेर येते आणि सावनी म्हणते, काय झालं my dear x सासूबाई, काय ओरडता आहे, माझं झोपायची वेळ आहे. तर तेव्हा ती म्हणते, अगं भांडी झाली आहे खूप, जा घासून घे. तेव्हा ती म्हणते, हो मी. मग ती म्हणते, मग कोण? तर तेव्हा सावनी म्हणते, नाही माझं झोपायचा टाईम आहे. तर तेव्हा ती म्हणते, नाही भांडी घास आणि मग झोप. पण सावनी म्हणते, नाही मी माझ्या हाताला आत्ताच मॉइश्चरायझर लावलं आहे, त्यामुळे आता माझा झोपायचा टाईम आहे. तर इंद्रा म्हणते, हो मग भांडी घास आणि छान तुझे हात मऊ होतील, मग जाऊन झोप. आणि त्यानंतर ती म्हणते, पण काय गं, तू म्हणते ना या घराचा मी भाग आहे, मग सगळेजण सगळ्यांची कामं करता, मग तू काय काम करते या घरामध्ये? आणि जर या घराचा भाग आहेस तर तू काम करायला नको का? तर तेव्हा ती म्हणते, अहो हो, पण मग भांडी काय, दुसरी काहीतरी कामं सांगा ना, पिलो कवर चेंज करायला, मॅट इकडे तिकडे करायला, असं काहीतरी. मग भांडी वगैरे घासायची काय माझी कामं नाही आहे. ती काकूबाईला तुमच्या मुक्ताला सांगा, नाही तर तो सागर एवढा पैसे कमवतो ना त्याला सांगा एखादी बाई ठेवायला. तेवढ्यात आदित्य तिथे येतो आणि ती म्हणते, ठीक आहे मग, मग मी आता आदीला पण सांगते की तुझी मम्मा आहे ना, ती इथे स्वतःला काही तिचं घर वगैरे समजत नाही. आणि असं म्हणून तेवढ्यात सावनीचं लक्ष आधीकडे जातं आणि ती म्हणते, काय पाहिजे होतं आधी तुला? तर तो म्हणतो, मला पाणी पाहिजे होतं. तर सावनी म्हणते, जा जा पटकन घे पाणी. त्यानंतर सावनी इंद्राला म्हणते, तुम्ही कशाला आधीला मध्ये खेचता आहे, मी घासते भांडी. तर तेव्हा ती म्हणते, पण मग उद्या घासली तर नाही चालणार का? तर इंद्रा म्हणते, नाही आजच घासली पाहिजे. इकडे आदित्य पाणी भरतो आणि त्यानंतर इंद्रा सांगते, जा आजच घासून घे. तर आता सावनी म्हणते, ठीक आहे. तर इंद्रा म्हणते, मग जा घास, नाहीतर आदित्यला सांगते. आणि त्यावर सावनी भांड्याच्या दिशेने जाते आणि तेवढ्यात आदित्यला म्हणते, जा बाळा झोप तू. आणि आदित्य झोपायला जातो तेवढ्यातच इंद्रा त्याला पकडते आणि त्याला बोलते, काय रे पाणी आणायला आला होता का? अशी त्याची चौकशी करते आणि मुद्दामूनच त्याला 5-10 मिनिटं तिथेच अडकवून ठेवते, म्हणजे सावनीने भांडी घासायला घ्यावं. आता त्यानंतर इंद्राचं त्याच्याशी बोलणं चालू असतं, त्यामुळे आदित्य तिथेच थांबतो, म्हणून आदित्यच्या समोर आता लगेचच ती भांडी घासायला घेते. पण आता भांड्यांना हात कसा लावावा हा विचार करत बसते, पण हळूहळू भांडी उचलते आणि कशी तरी साफ करायला सुरुवात करते. दुसरीकडे मात्र इंद्रा म्हणते, आवर लवकर, जरा चांगली घास, स्वच्छ घास. आणि तर मात्र सावनी म्हणते, हो हो घासते आहे. इकडे मुक्ता आणि सागरचं पुन्हा भांडण सुरू असतं की मी तर कामच करत होते, पण त्यांनी का हे केलं, म्हणजे मी घासलेली भांडी त्यांना आवडत नाही का? तर तेव्हा सागर हसू लागतो आणि तो म्हणतो, मुक्ता कशा आहात तुम्ही? अहो बाकीच्या सुना कंप्लेंट करतात की सासू दिवसभर काम सांगते आणि तुमची सासू सांगत नाहीये, तर ही चांगली गोष्ट आहे ना. तर मग तुम्हाला का टेन्शन येते? तिने आराम करायला सांगितलं आहे ना तुम्हाला, मग ही तर चांगलीच गोष्ट आहे. पण मुक्ताला मात्र ते काही म्हणणं पटत नसतं. तेवढ्यात तिला खोकला येतो आणि सागर म्हणतो, बघा कालपासून तुम्हाला खोकला येतोय ना, मी आत्ता जाऊन हळदीचं दूध घेऊन येतो. आणि असं म्हणून तो तिला आराम करायला लावतो आणि तो हळदीचं दूध घेण्यासाठी निघून जातो. आणि त्यावर मात्र तो निघून गेल्यावर मुक्ता स्वतःशीच म्हणते, सगळ्यांना काम करायचे, फक्त मलाच कोणी काम करू देत नाही, असं म्हणून ती चेहऱ्यावर हसू आणते. इकडे इंद्रा सावनीच्या नावाने ओरडतच असते की भांडी घास, आणि सागरला सावनी जेव्हा भांडी घासताना दिसते तेव्हा मात्र तो इंद्राकडे बघून हसतो आणि तो म्हणतो, मुक्ताला दूध हवं आहे तर ते दूध घ्यायला आलो आहे मी. तर इकडे मात्र सावनी ऐकते आणि मुद्दामूनच चेहरा वाकडा तिकडा करते. दुसरीकडे मात्र मुद्दामूनच सावनी भांडे आपटू लागते आणि आता इकडे सागर मुक्तासाठी दूध गरम करतो. त्यानंतर मात्र दूध गरम करताना बघून सागर मनाशी हसत असतो आणि इंद्रा पण हसत असते. तेव्हा मात्र सावनी भांडी घासत असते आणि आता सागर म्हणतो की हळूहळू घासा जरा, नाही तर उगाचच महागडी नेलपेंट खराब व्हायची. आणि इंद्रासुद्धा म्हणते जरा हळू घास, माझी पितळीची भांडी आहे, खराब होईल. तर सावनी मात्र सॉरी सॉरी म्हणते. आणि आता सागर म्हणतो तापलंय खूप. आणि इकडे आता सावनी त्याच्याकडे बघते तर तो आईकडे बघतो आणि म्हणतो दूध तापलंय, घेऊन जातो. आणि त्यानंतर आता सावनी मनाशी म्हणते फार कौतुक आहे ना यांना, मला भांडी घासायला लावली ना, बघते जाता, असं ती मनाशी म्हणते. दुसरीकडे मात्र आता ती भांडी घासतच असते आणि इंद्रा तिच्यावर लक्ष ठेवते. आणि इकडे सागर रूममध्ये येतो तेव्हा ती बेडशीट नीट करते, त्यामुळे तो पुन्हा ओरडतो आणि म्हणतो परत तुम्ही कामाला लागला का? तर तो मुक्ता ऐकत नाही आणि ती पुन्हा बेडशीट नीट करते. त्यात ती म्हणते पण यात काय काम आहे, पण वेळेतच काम केलेलं बरोबर असतं ना. तर ती म्हणते हो, पण बेडशीटची वेळ. तर लगेच तो म्हणतो मी बेडशीटबद्दल नाही बोलत आहे, मी या दुधाबद्दल बोलतो आहे, तर आता हे दूध पिऊन घ्या. तर तेव्हा मात्र तिला हसू येतं आणि ती म्हणते ठीक आहे, आणि ती दुधाचा ग्लास हातात घेते. त्यानंतर मात्र तिला चटका बसतो असं ती दाखवते आणि मुद्दामूनच ओरडू लागते. आणि सागर ग्लासला हात लावतो तो त्याच्या लक्षात येतं की अजिबात गरम नाहीये आणि तो तिच्याकडे बघून हसतो आणि तो म्हणतो चटका बसतोय का तुम्हाला, बघू बघू हात बघू. तर तेव्हा ती म्हणते नाही नाही सॉरी सॉरी असं म्हणून दोघेजण मस्ती करू लागतात. आणि त्यानंतर आता मुक्ता दुधाचा ग्लास घेते आणि दूध प्यायला लागते. इकडे मात्र आता दुसऱ्या दिवशी सकाळी मुक्ता कॉफी बनवत असते आणि तेवढ्यात मिहीरसुद्धा आलेला असतो. दोघं जण कामाबद्दल बोलतात तर सागर त्याला सांगतो तू बँगलोरला जायला हवंस आणि तिकडची ब्रांच सांभाळायला हवी. तेव्हा मात्र तो हो म्हणतो आणि मुक्ताला मात्र त्याचं म्हणणं पटत नसतं. तर तेव्हा आता ती मिहीरला कॉफी देते आणि सागरला खुणवते की जरा तुम्ही इकडे या. तर तेव्हा त्याला काही कळत नाही, परंतु ती त्याला साईडला घेऊन सगळं समजावून सांगते तुम्ही असं का करता आहे, खरं तर आता तो खूप दुखावलेला आहे आणि त्याला गरज आहे आपल्या माणसांची. पण सागर म्हणतो अहो हो, पण काम करेल, दिवसभर फिरेल, शॉपिंग वगैरे करेल आणि त्याचं मन लागेल. मी तर म्हणतो त्याला 2 महिन्यासाठी नाही तर खरं 6 महिन्यासाठी तिथं ठेवायला पाहिजे. तर मुक्ता म्हणते काही काय बोलता तुम्ही, 6 महिने नाही, त्याला अजिबातच तिथं जाऊ द्यायला नाही पाहिजे, गरज नाही आहे त्याला, आपल्या माणसांची गरज आहे. तर तेव्हा मात्र दोघांचा वाद सुरू असतो आणि इकडे मिहीर बोलतच नाही आणि तो आपला कॉफी पितो, कारण काय वाद सुरू आहे हे त्याला माहितीच नसतं. आणि ती म्हणते की एकदा शांतपणे विचार करा सागर, जे स्वतःचं केलं ना ते त्याचं करू नका. आणि असं म्हटल्यावर आता सागरच्या लक्षात येतं, त्यामुळे तो जोरातच आता मुक्तावर ओरडतो आणि म्हणतो म्हणजे एक मिनटं, मी काय केलं माझं? तर आता त्या आवाजाने मिहीर पण उठून उभा राहतो, कारण आता मुक्ता आणि सागरचे जोरजोरात भांडण सुरू झालेले असतात. इकडे मुक्ता म्हणते बरोबरच आहे, कामात स्वतःला हे करून घेतलं, डुबवून घेतलं आणि नंतर एकदम खडूस बनून इथे आलात. त्यानंतर सावनी पण तिथे येते आणि त्यांचा वाद ऐकू लागते. तर सागर म्हणतो मग चांगलंच आहे ना, जर मी कामात स्वतःला बुडवून नसतं घेतलं तर आज इथे नसतो. तर त्यावर मुक्ता म्हणते हो बरोबर आहे ना, म्हणजे माणसं अजूनही तुमच्यापर्यंत पोहोचताच आहे. तर आता मात्र मिहीरला हसू आवरत नाही. तर इकडे मात्र मुक्ता म्हणते हो मी जर तुमच्या आयुष्यात आलेच नसते तर कसं झालं असतं, अजूनही खडूस राहिले असतात. तर लगेच सागर मिहीरच्या जवळ जाऊन धावतो आणि म्हणतो तू काय हसतोय रे, तुझा कधी माझा त्रास झाला आहे का, काही पण बोलतात हे. तर तेव्हा ती म्हणते आता तुमच्या दबावाखाली तो काय बोलणार आहे, किती त्रास झाला काही नाही. तर तो बोलायचा प्रयत्न करतो परंतु त्याला कोणी बोलूनच देत नाही. त्यामुळे आता मुक्ता आणि सागर पुन्हा भांडू लागतात. तर मुक्ता म्हणते तो माझा भाऊ आहे, मी बघते ना तुम्ही कसं त्याला पाठवता, मी राखी बांधली आहे त्याला. तर सागर म्हणतो हो तो माझाही भाऊ आहे, तर त्यामुळे तो माझा ऐकणारच. असं म्हणून दोघंही मिहीरला खेचू लागतात आणि मिहीरच्या जाण्यावरनं वाद घालू लागतात. तेवढ्यात सावनी तिथे येते आणि ती म्हणते कोणीतरी मलाही विचारा. आणि त्यानंतर ती मुक्ताला म्हणते की मुक्ता तो तुझा भाऊ होण्याच्या आधी तो सागरचा भाऊ आहे. आणि त्याच सागरला म्हणते सागर तू त्याला भाऊ मानायच्या आधी तो माझा सख्खा भाऊ आहे. आणि मुक्ता सागर अगदी बरोबर म्हणतो आहे, आता तू फक्त कामावरच फोकस कर मिहीर, मी आहे तुझ्या बाजूने, तुझी मोठी सख्खी बहीण. आणि सागर म्हणतो तेच योग्य आहे, तू जा बँगलोरला आणि का मुक्ता गं तू त्याला अडवतेस, असं म्हणून ती मुक्ताला खूप सुनावते. इकडे मात्र आता सावनी बडबड करत असते, त्यामुळे तिला कोणीही रिस्पॉन्स देत नाही. परंतु मुक्ता ही शांत बसते आणि मिहीरचाही मूड नसतो आणि इकडे सागरलाही खूप राग येतो, कारण सावनी त्याच्या मध्ये मध्ये बोलत असते. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता मात्र सावनीची ॲनिव्हर्सरी आलेली असते आणि मुद्दामूनच ती घरी बुके पाठवते आणि त्यावर आता सई वाचू लागते की सागर आणि सावनीची ॲनिव्हर्सरी आहे. हे ऐकून मात्र आता आदित्यला खूपच आनंद होतो. तो म्हणतो की तुमची ॲनिव्हर्सरी आहे, मग आपण पार्टी करूया का? तर तेव्हा मात्र सगळ्यांना राग येतो. सागर चिडणार तेवढ्यातच आता मुक्ता त्याला अडवते आणि ती म्हणते हो आज आपण मस्त सगळ्यांनी पार्टी करूया. असं म्हटल्यावर आता आदित्यला खूपच आनंद होतो आणि इकडे मात्र घरातल्या सगळ्यांना खूपच विचित्र वाटतं आणि सागरलाही तिचं म्हणणं पटत नाही. परंतु आता सावनीला तर फारच आनंद झालेला असतो. त्यानंतर आता आपण बघणार आहोत येणाऱ्या भागामध्ये की इकडे सावनी आणि सागरची ॲनिव्हर्सरी पार्टी सेलिब्रेट होते आदित्यसाठी, पण केक कापल्यावर मात्र सागर सावनीला न भरवता मुक्ताला बोलून भरवतो. तेव्हा मुक्ता त्याला म्हणते, तिच्यासमोर जोरात म्हणते की जे आपलं असतं ना ते आपल्याकडेच येतं, प्रेम असं मागून ओरबाडून मिळत नाही. असं म्हटल्यावर मात्र सावनीचा ॲनिव्हर्सरी पार्टीमध्ये सुद्धा खूप अपमान होतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.